DY. Patil साखर कारखान्यास ऊस वाहतुकीचा करार असणारे ऊस वाहतूकदार विजय परीट, राहणार अनाजे, यांचा कारखान्याचा ॲडव्हान्स न फिटल्यामुळे कारखाना प्रशासनाने त्यांचं वाहन ओढून नेलं आहे. त्यावेळी कारखान्यातील काही कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याची तक्रार देखील संबंधित विजय परीट यांनी केलेली आहे. तर हे वाहन एकाच जागी गेली 3 वर्षे स्थानबद्ध असल्यामुळं वाहनाचे नुकसान सोबतच वाहनावर अवलंबून असणारी मिळकत बंद झाली. या आर्थिक आणि मानसिक त्रासास कंटाळून या ऊस वाहतूकदार कंत्राटदाराने कारखाना प्रशासनास निवेदन देऊन येत्या 16 मे रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. त्याचं वृत्त K News प्रसिद्ध झाल्यावर कोल्हापूर विभागाचे प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी दखल घेत DY. Patil साखर कारखाना प्रशासनास नोटीस बजावली आहे. त्यामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न झाल्यास त्याची जबाबदारी DY. Patil साखर कारखान्याची राहील असा इशारा दिलेला आहे. गेली 3 वर्षे सुरू असणाऱ्या मानसिक आणि आर्थिक त्रासास कंटाळून विजय परीट हे येत्या 16 मे रोजी आत्मदहन करण्यावर ठाम आहेत. तसं निवेदनही त्यांनी गगनबावडा पोलीस ठाणे आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना देखील दिलेलं आहे. या पीडित ऊस वाहतूकदारास न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू पाटील हे तळमळीने काम करत आहेत.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.